अंकुश थोरात, संदेश थोरात, महेश कुंडलिक जाधव, संजय भोर, अनुसू रामभाऊ शिंदे, नवनाथ थोरात, बाळासाहेब शिंदे, महेश थोरात, प्रदीप घोडेकर, प्रदीपजी शिंदे, कौस्तुभ शिंदे, शिवाजी गावडे, विशाल मोरडे, सविता क्षीरसागर, विठ्ठल हुले, संजय कांचन काळोखे, सिंधू सिंगाडे, त्याचप्रमाणे अनिल पडवळ, सविता खरमाळे, सुप्रिया राजगुरू, चंद्रकांत आमोणकर, विठ्ठल शेटमिंडे, नितीन थोरात, संदीप जुनरे, सुरेश किरवे, खंडू कोकणे, मधुकरजी बारवे, खंडू कोकणे, संतोष मोरडे, रत्नाकर चिखले, प्रवीण कोकणे, हरी आवटे, देवरामजी गावडे, तानाजी लोखंडे, सुभाष मोरडे, अशोक जाधव, तेजस जाधव, सुनील गवारी, बबन नारायण गव्हाणे, लौकिक खंडागळे, गणेश मधु मुरलीधर शेवाळे, काळूराम नामदेव गावडे, बाळासाहेबजी काळे, उत्तम थोरात, संदीप डेरंगे, जगदीश बोराडे, पी के शेठ बोराडे, बजरंग देवडे, भाऊसाहेब निगोट, पिंटू पडवा, सोमनाथ बेके, सतीश बानखेले, आशिष लोंढे, सचिन दैने, मारुती लोखंडे, सर्वे सर्वेश दैने, प्रसाद मोरडे, तुषार मोरडे, आकाश मोरडे, संकेत मोरडे, अशोक करपे, अभिजित काळे, लालचंद मुत्ता, बाळासाहेबजी कातळे, दत्ताशेठ भालेराव, अक्षय मोरडे, अजय थोरात, रोशन अरुण थोरात, माऊली लोखंडे, अरुण थोरात, प्रकाश थोरात, सुशांत जाधव, सुशांत रोकडे, अमोल नरवडे, सुशांत रोकडे, प्रशांत काळे, सदानंद कोल्हे, विशाल मैड, सुप्रिया लोखंडे, आकाश कांदेसे, आदेश सुरेश डोके, ज्योती अमित गाडे, कांचन सुदाम काळोखे, संतोष लक्ष्मण भास्कर, भगवान थोरात, सीताराम थोरात, रामशेठ गावडे, विश्वनाथ वायाळ, स्वप्नील निघोट, अक्षय रेणके, शरद भोर, गणेश थोरात, भीमराव दत्तात्रय कोकणे, विजय आमोणकर, सुनीलभाऊ बानखेले, शिवाजीराव राजगुरू, अभिजित सयाजी काळे, शिवाजीराव कडाळे, स्वप्नील रामदास सहित अमोल राजगुरू, विशालजी भगत अशा शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश होतोय. रवींद्रजी करंजकेले, अभिजित बोराटे हडपसरचे, त्याचप्रमाणे प्रकाशजी वाडेकर अशा शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश झालेला आहे. अक्षय रेणके, स्वप्नीलजी निघोट, विश्वाजी लोहट, उद्योग सेलचे जुन्नरचे अध्यक्ष रमेश शेठजी गुगळे आपल्या या ठिकाणी राष्ट्रवादी स्वागत.
ध्येय गाठायचं हाय, थांबायचं नाही, अर्ध्यात मतदार राजा, सरकार पुन्हा आणायचं.
गणेशजी मोरडे यांचाही राष्ट्रवादी जाहीर प्रवेश. अमरजी राजगुरू यांचाही राष्ट्रवादी जाहीर प्रवेश. या ठिकाणी फक्त विशालजी लांडगे यांचाही पक्षात प्रवेश. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुणे जिल्ह्याचे सर्वात कमी वयाचे असलेले साळगावचे ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंच कुमार प्रवीण महादेव साबळे यांचा देखील राष्ट्र.